Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Solvency. सॉल्व्हन्सीचा मराठीत अर्थ कर्जफेडीची क्षमता किंवा विद्रावकता होत आहे. सॉल्व्हन्सीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There are serious doubts as to the company's solvency. दुसरा वाक्य आहे, We reviewed financial records to measure the borrower's solvency. तिसरा वाक्य आहे, The firm was confident that solvency could be maintained. चौथा वाक्य आहे, Financial solvency can be a reflection of your sense of responsibility. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.